भारताविरुद्ध गरळ ओकण्याची पाकिस्तानची जुनी सवय आहे. भारतानंही वेळोवेळी पाकिस्तानला आपली जागा दाखवली आहे. असाच प्रसंग नुकताच घडला. भारताच्या राजनैतिक अधिकारी भाविका मंगलानंदन यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांना चांगलंच सुनावलंय. संयुक्त राष्ट्राच्या एकोणऐंशीव्या सर्वसाधारण सभेत शहबाज शरीफ यांनी भारतात Islamophobia वाढल्याचं सांगत टीका केली होती. या टीकेवर भाष्य करताना भाविका मंगलानंदन यांनी पाकिस्तानच्या पंतप्रधानांना चांगलंच सुनावलं. संयुक्त राष्ट्राच्या सभेत नेमकं काय घडलं? पाकिस्तानला भर सभेत सुनावणाऱ्या भाविका मंगलानंदन नेमक्या कोण आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज सकुंडे आणि तुम्ही पाहताय Maharashtra Times International. संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेत पाकिस्तानी पंतप्रधानांना खडे बोल सुनावणाऱ्या भारताच्या या वाघिणीचं नाव आहे भाविका मंगलानंदन. भारताच्या राजनैतिक अधिकारी म्हणून त्या काम करतात. संयुक्त राष्ट्रात भारताच्या स्थायी प्रतिनिधी म्हणून त्यांची काही वर्षापूर्वी निवड झाली आहे. भाविका मंगलानंदन यांनी दोन हजार सात ते दोन हजार नऊ या दरम्यान टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमध्ये असिस्टंट सिस्टम इंजिनियर म्हणून काम केलं आहे. तर दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या काळात त्यांनी I I T दिल्लीमधून एनर्जी स्टडीजमध्ये स्पेशलायझेशन केलं. दोन हजार अकरामध्ये दिल्ली येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून पदवी प्राप्त झाल्यानंतर त्यांनी स्नायडर इलेक्ट्रिकमध्ये वरिष्ठ इंजिनियर म्हणून काम केलं. दोन हजार बारापर्यंत त्या याच कंपनीत काम करत होत्या. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये त्यांनी यू पी एस सीची परीक्षा पास केली. त्यानंतर प्रीमियर इंडियन फॉरेन सर्व्हिसेससाठी त्यांची निवड झाली. आपण भाविका मंगलानंदन नेमक्या कोण आहेत हे जाणून घेतलं. आता आपण संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेत नेमकं काय घडलं ते पाहूया. संयुक्त राष्ट्रात पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ यांनी काश्मीरचा मुद्दा उपस्थित केला. आपल्या वीस मिनिटांच्या भाषणात त्यांनी भारताविरोधात नेहमीप्रमाणे गरळ ओकली. खास करून कलम तीनशे सत्तरचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. कलम सत्तर पुन्हा लागू करून जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याचं आवाहन त्यांनी केलं. काश्मीरी जनतेच्या इच्छेनुसार आणि संयुक्त राष्ट्र सुरक्षा ठरावानुसार भारतानं जम्मू आणि काश्मीरच्या समस्येवर शांततापूर्ण चर्चा करण्यासाठी पुढाकार घ्यावा असंही ते म्हणाले. पाकिस्तानी पंतप्रधानांनी इस्रायलच्या मुद्द्यावरून देखील भारताला डिवचण्याचा प्रयत्न केला. पॅलेस्टिनी आणि काश्मीरी लोक हे एकसारखेच आहेत असं ते म्हणाले. पॅलेस्टाईनमध्ये जनता आणि जम्मू काश्मीरच्या लोकांमध्ये काहीही फरक नाही. दोन्हीकडील नागरिक हे स्वातंत्र्य आणि आत्मसन्मानासाठी अनेक वर्षांपासून संघर्ष करत आहेत असं ते म्हणाले. यासोबतच भारतात मुस्लिमांना लक्ष्य केलं जात असून Islamophobia वाढत असल्याचा गंभीर आरोप पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेत केला. भारतात हिंदू वर्चस्ववादाचा अजेंडा राबवला जातोय. इस्लामोफोबियाचे हे सर्वात भयानक उदाहरण असल्याचं शरीफ म्हणाले.
भारतातील वीस कोटी मुस्लिमांवर दबाव निर्माण केला जात असून इस्लामिक वारसा नष्ट करण्याचा आक्रमक प्रयत्न होत असल्याचा आरोप पाकिस्तानी पंतप्रधानांनी भारतावर केला. आता पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी एवढी गरळ ओकल्यावर भारताकडूनही त्यांना जशास तसं प्रत्युत्तर देण्यात आलं. जो देश लष्कराकडून चालवला जातो, ज्यांना जागतिक पातळीवर दहशतवाद, अंमली पदार्थांचा व्यापार आणि आंतरराष्ट्रीय गुन्हेगारासाठी ओळखलं जातं, त्या देशानं जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीवर हल्ला करण्याचं धाडस केलंय, असं मंगलानंदन म्हणाल्या. पाकिस्तान आपल्या शेजारी देशाच्या विरोधात सीमेपलीकडून दहशतवादाचा वापर करतोय हे जगाला माहिती आहे. त्यांनी आमच्या संसदेवर, आर्थिक राजधानी मुंबईवर, तीर्थयात्रेच्या मार्गांवर अनेकदा हल्ले केलेत. ही यादी बरीच मोठी आहे. अशा देशानं हिंसाचारावर बोलणं म्हणजे यापेक्षा मोठं दांभिकतेचं उदाहरण असू शकत नाही, असं म्हणत त्यांनी पाकिस्तानावर टीका केली. पाकिस्तानला भारतीय भूभाग बळकवण्याची इच्छा आहे, त्यामुळंच भारताचा अविभाज्य भाग असलेल्या जम्मू आणि काश्मीरमध्ये लोकशाही मार्गानं होत असलेल्या निवडणुकांमध्ये दहशतवादाचा वापर करून सातत्यानं व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला जातोय, असं भाविका मंगलानंदन म्हणाल्या. शेजारी देशानं हेही लक्षात घेतलं पाहिजे की भारताविरुद्ध सीमेपलीकडून होणारा दहशतवाद हा अपरिहार्य परिणामांना आमंत्रण देईल, असा इशाराच त्यांनी पाकिस्तानला दिला. भाविका मंगलानंदन यांच्या संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेतील भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र टाइम्सच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.